एकदा एक ब्राह्मण आपल्या कुटीमध्ये यज्ञाकरता बसले. बघा बरं का, मरण चुकवता येत नाही याच्याकरता दृष्टांत आहे. एक ब्राह्मण यज्ञाकरता बसले. ब्राह्मणांचं 2.5-3 वर्षाचं लेकरू समोर खेळताय. ब्राह्मण बाप पूजा करतात, यज्ञ करतात आणि त्या झोपडीमध्ये एक बीळ होतं गाड्या. 2.5-3 वर्षाच्या लेकरानं खेळता खेळता काय केलं माहितीये का? त्या बिळामध्ये हात घातला. जसा बिळामध्ये हात घातला त्या बिळामध्ये काळा सर्प होता. त्या सर्पानं त्या पोराच्या बोटाला दंश केला. पोरानं हात बाहेर काढला, बोट बाहेर काढलं आणि त्या बोटाबरोबर काळा सर्प सुद्धा बाहेर आला. 2.5-3 वर्षाचं लेकरू ब्राह्मण समोर 2.5-3 मिनिटांमध्ये जागीच गतप्राण झालं. ब्राह्मण बोलला राग आला, या सापानं माझा मुलगा मारला म्हणून ब्राह्मण काय केलं माहितीये का? कोपऱ्यामध्ये एक काठी ठेवली होती, ती काठी घेतली आणि त्या सापाला मारायला धावली. साप पुढे पळतोय, ब्राह्मण पाठीमागं. साप घरातून बाहेर आला, ओट्यावरून खाली उतरला आणि गोठ्याच्या दिशेनं साप जाऊ लागला. ब्राह्मण पाठीमागं, साप पुढे पळतोय, साप पुढे पळतोय, ब्राह्मण पाठीमागं. त्याला मारण्याकरता ब्राह्मण पळत असतात. ऐका ऐका, गोठ्याच्या दिशेनं साप गेला. गोठ्यामध्ये गायी बांधली होती गड्या आणि गोठ्याच्या दिशेनं साप गेल्यानंतर सापानं रूप पालटलं आणि रूप घेतलं वाघाचं. वाघाचं रूप घेऊन त्या असणाऱ्या गायीच्या नरडीचा घोट घेतला आणि तो वाघ आता माघारी फिरला आणि ब्राह्मण बुवांकडे बघायला लागला. ब्राह्मण बुवांच्या हातामध्ये काठी होती. ब्राह्मण बुवा लट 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 कापायला लागले गड्या. हात जोडले, महाराज मी तुम्हाला ओळखू शकलो नाही, तुम्ही नेमके आहात तरी कोण? त्यावेळेस तो वाघ बोलला, हे ब्राह्मण बुवा, अरे खऱ्या अर्थानं मला तर काळ म्हणतात ना. हे ब्राह्मण बुवा, ओ महाराज, अहो खऱ्या अर्थानं मला तर काळ म्हणतात ना. महाराज तुम्हाला काळ म्हणत असतील ना तर मला एक उत्तर द्या गाड्या, तुम्ही मागाशी साप होता आणि आता वाघ झाला, याच्या पाठीमागचं नेमकं कारण तरी काय? काय प्रश्न विचारला? महाराज अहो तुम्ही मगाशी साप होता आणि आता वाघ झाला, याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय? वाघ बोलला, महाराज तुमच्या मुलाचं मरण सापाच्या हातून होतं म्हणून मी साप झालो आणि या असणाऱ्या गायीचं मरण वाघाच्या हातून होतं म्हणून मी वाघ झालो. महाराज तुम्ही काळ असाल ना तर मला एक उत्तर द्या, माझं मरण कशाच्या हातून आहे? वाघ सांगतो, ऐका महाराज, तुमचं मरण एका मगरीच्या हातून आहे. वाघ काय बोलला, महाराज तुमचं मरण एका मगरीच्या हातून आहे. ब्राह्मणांनी ठरवलं आता जिथं जिथं मगर राहते ना तिथं तिथं आता आपण जायचं नाही. मगर कुठं राहते तुमच्याकडं? हा, त्याला काय तसलं टँक वगैरे तुम्ही केला नाही ना, मग कुठं राहते? पाण्यामध्ये राहते नाही का? ब्राह्मण ठरवलं आता मगरीकडे जायचं नाही, पाण्यामध्ये जायचं नाही, कारण मला तर मगरीच्या हातून मरण आहे.
2.5-3 वर्ष गेली गड्या. त्या ब्राह्मण बुवांकडे एका राजाचा मुलगा शिकायला होता आणि त्या राजाच्या मुलाचं लग्न ठरणार होतं. पण राजाच्या मुलानं अशी आड घातली होती, जर माझे गुरु मला लग्नामध्ये आशीर्वाद देण्याकरता येणार असतील तर मी लग्न करायला तयार आहे. राजा पळत पळत ब्राह्मण मनपशी गेला, महाराज माझा मुलगा तुमच्याकडे शिकायला होता, माझ्या मुलाचं आता लग्न ठरलंय आणि लग्नामध्ये त्यांनी अशी आड घातली, महाराज जर तुम्ही त्याला आशीर्वाद देण्याकरता लग्नामध्ये येणार असतील तर तो लग्न करायला तयार आहे. राजा, हे बाळा, अरे सून कुठली केली गाड्या? राजाने सांगावं, महाराज 4 राज्य पलीकडची सून केली. ब्राह्मण म्हणले अजिबात जमणार नाही. राजा म्हणला का जमणार नाही? ब्राह्मण म्हणले, राजा अरे 4 राज्य पलीकडची सून केली गड्या, वऱ्हाड जायला किती दिवस लागतील? म्हणलं 4 दिवस तरी लागतील. मग मला तिथं तर सगळी गडबड आहे ना, 4 दिवस वऱ्हाड जायला लागेल, कुठं खावं लागेल, कुठं झोपावं लागेल, कुठं पाणी प्यावं लागेल, याचा काही थांगपत्ता आहे का प्रवासामध्ये? मला तर मगरीच्या हातून मरण आहे, मला येता येणार नाही. राजा म्हणला, महाराज काही अडचण नाही, तुम्हाला मगरीच्या हातून धोका ना, एक काम करा, तुमच्या रक्षणाकरता 10,000 सैन्य ठेवतो आणि 10,000 सुवर्ण मुद्रा तुम्हाला दान देतो. ब्राह्मण बनच्या तोंडाला आता पाणी सुटलं. ब्राह्मण म्हणले, अरे 10,000 सैन्य माझ्या रक्षण करताय आणि 10,000 सुवर्ण मुद्रा मला मिळणार आहेत, काय अडचण आहे जायला, छोटीशी मगर करीन तरी काय. वराड निघालं, पहिला मुक्काम झाला, दुसरा मुक्काम आणि तिसरा मुक्काम एका राज्यामध्ये पडला. त्या राज्याचा एक राजा होता बरं का, ऐका ऐका, त्या राज्याचा एक राजा होता आणि त्याला मुलगा होत नव्हता, म्हणून त्याने काय केलं होतं, देवीकडे नवस केला होता, जर मला मुलगा झाला तर मी काय करील, हत्तीच्या वजना इतकं सोनं एखाद्या सत्पुरुषाला ब्राह्मणाला दान करील. त्या राजाला मुलगा झाला होता बरं का, पण चांगला सत्पुरुष त्याला सापडत नव्हता, साधू सापडत नव्हता. त्याला कळलं आपल्या वनामध्ये कोणतरी मोठे ब्राह्मण आलेत, साधू आलेत आणि त्यांच्याकडे जाऊन आपण त्यांना दान करायला काही हरकत नाही. राजा पळत पळत ब्राह्मण मनपशी गेला, महाराज तुमचं स्वागत आहे, तुमची कीर्ती मी ऐकून आहे. महाराज मी देवीकडे नवस केला होता, महाराज मला मुलगा झाला तर मी काय करील, हत्तीच्या वजना इतकं सोनं एखाद्या सत्पुरुषाला साधूला दान करील. महाराज मला मुलगा झालाय पण अजून मात्र सोनं देणं बाकी आहे हत्तीच्या वजना इतकं. महाराज माझी इच्छा आहे गड्या तुम्हाला सोनं द्यायचंय. ब्राह्मण मग म्हणले, राजा अरे सोनं द्यायचंय खरं झालं गड्या, पण याचं मोजमाप कुठं करावं लागेल? राजा म्हणला, महाराज याचं मोजमाप तर पाण्यामध्येच करावं लागेल. पूर्वी काय वजन काटे होते का? पूर्वी वजन काटे नव्हते बरं का. ऐका, आता हत्तीच्या वजना इतकं सोनं आता मोजमाप करायचंय, कसं करायचं ऐका. नाव पाण्यामध्ये घेऊन जायची, त्याच्यामध्ये हत्ती बसवायचा आणि नाव पाण्यामध्ये पलीकडं पलीकडे घेत जायची, जिथं खोल पाणी आहे तिथवर नाव घेऊन जायची आणि जिथपर्यंत नाव बुडल ना तिथपर्यंत कोळशानं मार्किंग करायचं आणि जिथपर्यंत नाव बुडल तिथपर्यंत कोळशानं मार्किंग केल्यानंतर पुन्हा नाव तीरावरती आणायची, हत्ती उतरवायचा आणि त्याच्यामध्ये सोनं भरायला सुरुवात करायची. जोपर्यंत कोळशाचं मार्किंग जिथपर्यंत आहे तिथपर्यंत नाव बुडत नाही ना तोपर्यंत सोनं टाकायला सुरुवात करायची. आणि एकदा का कोळशाचं मार्किंग जिथपर्यंत आहे तिथपर्यंत ती नाव बुडली की मोजमाप समान झालं, वजन झालं. आता राजा म्हणला, वजन तर पाण्यामध्ये करावं लागेल. महाराज म्हणले, तिथं तर सगळी गडबड आहे. म्हणले, वजन पाण्यामध्ये करावं लागेल ना, तिथं तर सगळी गडबड आहे. म्हणले, काय झालं? राजा, अरे मला तर मगरीच्या हातून मरण आहे. मगर कुठं राहते? पाण्यामध्ये राहते. महाराज, काही काळजी करू नका. बघा, मी तुमच्या रक्षणाकरता 1 लाख सैन्य देतो. तुमचं 10,000 सैन्य तर आहेच, 1 लाख सैन्य तुमच्या रक्षणाकरता देतो आणि हत्तीच्या वजना इतकं सोनं तुम्हाला दान द्यायचंय महाराज. अशी नाव तुमच्या गावाकडे घेऊन जायची. ब्राह्मण म्हणजे तोंडाला आता पाणी सुटलं. म्हणले, ह्याची त्याची दारं पुजण्यापेक्षा एक हत्तीच्या वजना इतकं सोनं आता आपल्याला मिळतंय, काही अडचण नाही. 1,10,000 सैन्य माझ्या रक्षणाकरता असेल तर छोटीशी मगर करीन तरी काय. मोजमाप झालं, नाव अशी सोन्याने भरली बरं का. ब्राह्मण विचार करतात, आता बायकोला भरपूर सोनं देईन, अशी अशी नाव आता गावाकडे न्यायचे. विचार करतात, त्याचं सोन्याचं काय करायचं, बंगला बांधायचा, गाडी घ्यायची. ब्राह्मण सगळा विचार मनामध्ये चालू आहे. राजाने हाक मारली, महाराज या आता गुडघावर पाण्यामध्ये, करा संकल्प, सोडा पाणी. महाराज गुडघ्यावर आणि राजा गुडघ्यावर पाण्यामध्ये उतरले. महाराज आणि राजा गुडघाभर पाण्यामध्ये उतरल्यानंतर संकल्प सोडण्याकरता ब्राह्मण बंनी पाणी हातामध्ये घेतलं. पाण्यामध्ये 1,10,000 सैन्य ब्राह्मण बंच्या रक्षणाकरता उतरलं होतं बरं का. ऐका ऐका, बऱ्यान चुकवता येत नाही गडी, ऐका. ब्राह्मण पाण्यामध्ये उतरले गुडघाभर, हातामध्ये पाणी घेतलं, राजा शेजारी उभा आहे आणि जसं हातामध्ये पाणी घेतलं, शेजारच्या राजानं त्यांचा हात धरला. ब्राह्मण विचारलं, राजा अरे हात कशा करता धरला? राजा म्हणतो, महाराज अजून नाही का ओळखलं? महाराज अजून नाही ओळखलं? आणि त्याच असणाऱ्या राजामध्ये ब्राह्मण म्हणा आता साप दिसतो, त्याच राजामध्ये मगर सुद्धा दिसती आणि त्याच राजामध्ये वाघ दिसतो. पाण्यामध्ये 1,10,000 सैन्य उतरलं होतं ना, 1,10,000 सैन्याचे मासे झाले आणि राजाची मगर झाली. हात धरला आणि पाण्यामध्ये ओढून नेलं. मग तेथे न चले काही. यमाची आज्ञा आल्यानंतर तिथं मात्र कोणाचं काही चालत नाही. ऐका ऐका, मरण किती जरी चुकवण्याचा प्रयत्न केला तरी मरण मात्र चुकवता येत नाही.